Audio Jungle. Audio Jungle.
देशात तीन नवे गुन्हेगारी कायदे दिनांक एक जुलैपासून लागू झाले. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष संहिता हे नवीन तीन कायदे गेल्या डिसेंबरमध्ये संसदेमध्ये संमत करण्यात आले होते. हे तीन कायदे भारतीय दंड संहिता अठराशे साठ, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर या कायद्याऐवजी लागू होणार आहेत. याबाबत माहिती मिळावी म्हणून लोहारा पोलीस स्टेशनच्या वतीने लोहारा शहरातील शाळा, महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम दिनांक एक जुलै रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी लोहारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित चिंतले, सहाय्यक पोलीस निरीक्षक एस के नरवडे, पोलीस उपनिरीक्षक सचिन केंद्रे, पोलीस नाईक निरंजन फुलमाळी आदींनी यावेळी मार्गदर्शन केले.
दोन हजार चोवीसपासून देशामध्ये नवीन कायद्याची अंमलबजावणी होणार होण्यात आली आहे. त्याबाबत आम्हाला लोहारा पोलीस स्टेशनमध्ये बोलवून उपयुक्त का कायद्याची माहिती देण्यात आली.
हो.
Preview.